नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एक अनोखी रामसेवा समर्थ पाटील नगर येथे घडली. बावीस जानेवारीच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा व मंदिर लोकार्पण सोहळा यानिमित्त आठ फुटाची एलईडी मधून प्रभू रामचंद्राची मूर्ती भव्य दिव्य साकारण्यात आली. नेबर्स टीम अँड क्राफ्ट यांच्या वतीनं ही सेवा घडली. विशेष म्हणजे ही सर्व मुलं कॉलेज शिक्षण घेत आहेत. यामध्ये प्रशांत गाजुल, नरेश गाजुल, सागर संबारम, मोहनीश गरदास, मनोज दोमल, रवी आडम, रमाकांत गुंडेली आदींनी परिश्रम घेतले. ही सेवा आकाशवाणीजवळील समर्थ पाटील नगर येथे संपन्न झाली.
जय श्रीराम.
जय श्रीराम. नमस्कार, माझं नाव आहे प्रशांत गाजुल.
नमस्कार, माझं नाव आहे नरेश गाजुल.
तर आज बावीस जानेवारी या पर्वदिनी अ, अयोध्यामध्ये अ, श्री रामललाचं मूर्ती प्रतिष्ठापन झालेलं आहे. तर पूर्ण अ, भारतात त्याची साजरीकरण वेगवेगळ्या पद्धतीने करत आहेत. त्या त्या विचारात आम्हाला अ, रामाची आठ फुटाची अ, मूर्ती एल ई डीने बनवायची आयडिया आली होती. आमचं टीम नेबर्स म्हणून आहे. तर नेबर्समध्ये हँडक्राफ्ट वगैरे तयार केले अ, जातात. त्याच टीमने मिळून आज श्रीरामाची आठ आठ फुटाची एल ई डी प्रतिकृती तयार केलेली आहे.